राज्यातील कमाल तापमानात वाढ झाल्यानं बहुतांश भागात चटका वाढलाय, तर राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानातही वाढ झाली आहे. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात दहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सोलापूर येथे सर्वाधिक सदोतीस पूर्णांक सात अंश तापमान होतं. राज्यातील तापमानातील वाढ कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तरेतील राज्यांमध्ये अनेक भागात कमाल आणि किमान तापमानात वाढ झाल्याचं दिसतंय. नैऋत्य राजस्थान आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वारं वाहतंय. आज पंजाबमधील अमृतसर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तर भारतातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. राज्यातही किमान आणि कमाल तापमानात वाढ होतीये. राज्यातील किमान सकाळचं तापमान दहा ते वीस अंशांच्या दरम्यान पोहोचलंय, तर कमाल तापमानाने अनेक भागात छत्तीस अंशांचा टप्पा पार केलाय. तापमानातील तफावत वाढल्याचा फटका रब्बी पिकांना बसत असल्याचं शेतकरी सांगतायत. राज्यातील तापमानात वाढ कायम राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.